अ बाई शिटू, या झाडाईले पाणी हे अतरल्या कोटीतलंच टाका लागते ना व?
हा हो मावशी, राहू दे ना, राहू दे, मी टाकतो, राहू दे. आता माझं झालं की टाकतो ना मी. तू ये बरं अंदर, हे नाश्ता करून घे ना, थंड होऊन राहिला सगळा.
नाही हो बाई, येऊ दे त्या सासूले, त्या सासू संग करतो ना मी, एकली करू का माय पहिले? नाही नाही, येऊ दे त्या बाईले.
अहो मावशी, मला सासू येतात ना, ते आबाजीच्या घरी गेले ना तर बसतील घंटाभर. तू करणं काय होते मग, आई आले की आई करते.
नाही व, काही पोरगी होय तसं नाही माय बाई, इनी संग करतो मी, साजरं लागते का माय? बकर बकर खात बसू मी, इन राहिली काही बोलणं हेत माय बाई. ठेव झाकून, दोघीचा बी झाकून ठेव, मी या झाडाईले पाणी टाकतो.
जाय करतो मनानं, थंडागार करून राहिली. आई नाही ती येऊन राहिल्या, मगच म्हटलं बरं गेल्या तेव्हा की देऊन द्या न फक्त तुम्ही चालल्या या म्हणून.
आल्या हो माय बाई आल्या.
आल्या का आई?
काय झालं माय, काय व शिटू?
नाश्ता घे ना, थंडागार झाले ते सगळे पोहे, या नाश्ता करायले. आबाजीनं खाल्ले का?
हा खाल्ले उलशेक. आवा मग बसली मी चारत तर बसली का देऊन देऊन चालली येऊ का? हं, तुम्ही केला का बाई नाश्ता? नाही जी, करू ना आता संग. हं, मी त्यातलं झाडायला पाणी टाकतो. राहू दे, कालच टाकलो त्या झाडायला पाणी, काही रोज रोज नाही टाका लागत. नळ आला की नळाच्या दिवशी टाकतो मग मी. नाही जी, आहे ना कोटी भरेल आहे ना, टाकतो ना त्यातलं. हा उली उली टाकतो, साजरे झाड आहेत मस्त. हं. हो आता शिटूनही लय लावले माय, तिले भल्ला हरी काय झाडायचा लय लावले तिनं हे. <laughs> भरणे भरणे होते माय माळ्यावर पडेल, तिनं आणले लागे वावरातून माती आणेल लावली आणि लागे लावले झाड. हे जुनं राज न होत माय, ए खुजीच्या घोळल्या सबन भरल्या तिनं मातीनं लागे दिले झाडं लावून. <laughs> हो ना माय, बरं साजरं लावले, बरं बरं लावले झाड आहे ना, कसं घर साजरं दिसते. <laughs> बाकी इन बाई, तुमचं घर लय मोठं आहे आणि लय साजरं आहे माय, <laughs> नांदता आहे, है ना? <laughs> नांदता आहे तुमचं घर, जुन्या बी लय वस्त आहे तुमच्या घरी नाही? हो म्हणलं तुळसाबाई, <laughs> माया सासूचे तांब्या पितळेचे भांडे संपे आहेत ना. हो आता मंदा मंदा दिलते म्या पोत्यात भरून वदर टाकून, पण आता काढले. हे शिटुले बी भल्ले आवडतात. हा सबन काढते घासते, नाही तिनं घासले तर आपण घासा. <laughs> अन जुनं आहे ना माय, जुने भांडे आहेत ना, मोडतोड नाही करत मी त्याचं. हा ते तसेच ठेवतो, वाटलं तर एक डबल नवे घेतो. आता मागं किती मोठा सेट घेऊन द्यायला येले दिवाळीले, सबत ताट प्लेटा वाट्या, नाही नाही ते जुने झाले जुने झाले, नवीन घेऊन दिला. पण ते तांब्या पितळेचे हात नाही लावू देत मी, ते नाही मोडू देत. तिले म्हणतो तुला ते स्टीलचं घे का काचाचं घे का कोणतंही घे, नवं घे, पण मा जुनं नको मोडू. <laughs> ते स्टीलचं मला काही वाटत नाही, सांगतो हे बाई नाही, ते स्टीलचं डबरायला काही वाटत नाही मला, पण माय तांब्या पितळेचे भांडे आहेत, मा भल्ला जीव आहे. नाही जी बराबर आहे ना, त्यांना घर कसं असं नांदेल वाटते ना, लय साजरं वाटते ना मग.
या ना हो नाश्ता करेले, थंडगार होऊन राहिला तर मी खातो.
<laughs> तिला लागली भूक. हा खाय तो येतो आम्ही. चला जी पहिले नाश्ता करून घेऊ, मग टाका झाडायला पाणी. हा मी बी मग धुनत होतो. हा, चला मग नाश्ता करू. खरं ते पोहे थंडगार होऊन राहिले असतील निरा. काढ व माय काढ, आमच्या प्लेटा काढ, आलो माय आम्ही.
मी येतो म्हटलं. हा.
मी काय म्हटलं?
हा, काय?
हो, म्हटलं त्या आबाजीच्या भेटीला जाऊ ना. हा हा बा, उद्याची सुट्टी काढा मग.
हो ना, पाहतो ना मी म्हणून. मग सुट्टी जर भेटली तर जाऊ, नाही तर मग कसं करू पाय, आज रातचं जाऊ आणि उद्या सकाळी चाललो येऊ. म्हणजे कसं माई ऑफिसही पडत नाही, पोट्टे शाळाही पडत नाही. हा, लेकरं राहिले तर राहू दे, नाही तर घरी आपण आई पाहते. आपण असं करू, रात्री जाऊ, 6 वाजता निघालो तरी आपण 8 वाजे लोक पोचतो. हा, भेट घेणं अन रातभर राहू. उद्या सकाळी चहा प्यायला की निघून येऊ. जरा सुट्टीचं नाही जमलं तर, सुट्टीचं जमलं तर उद्या सकाळी जाऊ, संध्याकाळी वापस येऊ.
चालते ना. हो, मला काही प्रॉब्लेम हे नाही. मी कधी फक्त कसं भेटीला चला, आता दवाखान्याचं चला म्हटलं तुम्ही, तुमचं जमलं नाही, आता घरी आले आबाजी.
नाही नाही, जाऊ ना दवाखान्यात नाही झालं आपलं जाणं, पण घरी जाऊ ना. मला बी ध्यानातच आहे, मी तेच ना आज सुट्टी विचारतो ना. आता कसं सुट्टी जर सुट्टी चालू आहे, कामाचा जरा लोड आहे, त्याच्या सुट्टी नाहीच भेटू राहिल्या. नाही भेटलं नाही भेटलं, संध्याकाळी जाऊ आपण आणि रातभर राहू, उद्या सकाळी चाललो येऊ. हा.
चालते ना. हो, स्वेटर गिटर घेता येते, काही प्रश्न नाही. हो, येता येता मग असं कर जा, गाडीत पेट्रोल गिट्रोल टाकून आण जा, म्हणजे कसं मग अजून जायच्या बाबतीत पेट्रोल पंपावर उभं राहायची गरज नाही मग. हा, फालतू उशीर होते ना मग, लय झाकट पडली, अंधार होईल ना.
काय भेव आहे, काही भेव नाही.
बरं मग हे पा मग, हा, ठरलं मग. हा, मला फक्त फोन करून सांग ना दुपारी, म्हणजे कसं मग आज तुम्ही जे कोणाला म्हणसान चल तर जमणार नाही ना कसं, मग मी माझ्या तयारीत राहतो जशी. हा, ट्युशन ग्युशन लवकर सोडतो पट्ट्याची, आणि काही घरचंही काही करून ठेवणं मला. हा, लेकराला घरी ठेवलं तर त्याला काही खाया प्यायला करून ठेवणं. हा, दुपारी फोन कर जा मग, तुमचं सुट्टीचं जमलं नाही जमलं तर काय ठरते तुमचं, हा? आज जायचं का उद्या जायचं जसं.
हो हो, मी सांगतो ना, 2 वाजता सांगतो तुला बरोबर काय आहे ते. चल मग, चाललो मी.
हो, कुठे जावं लागते माय, काय ठरलं माय? हा हा, काही नाही म्हटलं आई, ते मोतीराम आबाजी आहेत की नाही, ते पॅरालिसिसचा अटॅक आला, तुम्हाला सांगितलं नाही, परवा दिवशी तर सांगितलं तुम्हाला. तर त्याला सुट्टी झाली म्हटलं, ते आले घरी, तर तेच म्हटलं भेटीला जाऊ, येईल सुट्टी नाही भेटून राहिली म्हणून. आता मग काय माहीत काय होते, तर सुट्टी जर नाही भेटली तर आज रात्री जाऊ, उद्या सकाळी वापस येऊ, सुट्टी जर भेटली तर उद्या जाऊ मग आम्ही. माय बाई, हा तुमचं काय माय सारं शिजेल भिजेलच राहते, सासूला काय विचारा लागते का पुसा लागते? बरं आहे माय, सांगा लागते. जा ना माय, तुला कोण माय हळकणार धडकणार, नवरा तो शिट्टीवरच पळते, मग सासूला काय विचार लागते माय तुला? हो ना, तो आबा येते तो नाही तो. हो, आबाजी येते मला. बरं आहे माय, मायरातलं तर वाड्यातलं, चुलतलं, गावातलं कोणाच्याच भेटी गोटी तुला सोडा लागत नाहीत, सासरच्याच फक्त येत नाहीत. कोणाचं काही करता, कोणाचं काही नाही केलं हो मी सासरचं. हा, राहू दे आता, उगाच काय वाढवतं, जाय मी का तुला नाही म्हणून राहिले जायला माय जाणं, आणि म्हटलं तरी मी ऐकत नाही, मी जातोच त्या आबाजीच्या भेटीले. नाही तर कोणती ऐकणारी गेली तू, ओळखीची नाहीस. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं तर आजही सांगतो, त्या आबाजीच्या भेटीले मी जातो.
अरे बाबा, काय झालं?
काही नाही, काय होणार आहे? तुम्ही कोण वापस आले?
हा, फोन राहिला घरी, फोन दे.
काय हो तुम्ही एक सामान ढंगाचं नेता येत नाही, तुमच्या मागं बोवाच लागते ना. फोन ठेवता घरी तर पाकिट ठेवता घरी तर रुमाल ठेवता घरी. जा घ्या, कुठे ठेवेले?
काय झालं आई, कोण कल्ला करत आहे? काय झालं?
काय होणार आहे आता, सांगितलं नाही का मी उद्या जाईन म्हणून त्या आबाजीच्या भेटीले. मी जमा मायरात जातो म्हटलं की तुमच्या आईच्या लय जीवावर येते निरा.
जा, काय ते दे फोन दे मला, जाऊ दे मला.
हो.
नांदी नको लागत बसू काय आता, पण बडबड नको करू. जाता येते सकाळी, जाता येते, येता येते, काय 10 मिनिटाची गोष्ट होते. आता गाव दूर आहे म्हणून ते लागतात 5 घंटे, नाही तर अर्ध्या घंट्याचं काम, भेट अर्ध्या घंट्याची आणि 2 घंट्याची.
अहो, 5 मिनिटं भेटले चालतात ना, मी काही म्हणत नाही ना की मी 2-4 दिवस राहतो म्हणून. फक्त आता 5 मिनिटाची भेट. तेवढे ते बिमार पडले तर भेटेल नाही जाऊ का? कुठं आहे फोन?
दिसताय हो.
हा, इथं टाकेला. कुठेही ठेवता निरा. जाऊ दे, मग घेईन मी. कुठे त्या गंगूच्या डॉक्सर डॉक्सर लाल पुरते हे नाही जात. हा शांताबाई, चाललंय का घरी? काय म्हणता तू? काय हो मीना, चाललंय का लागे घरी? बसले नाही आज घंटा घरी. मी आलती आवरून सर, मी म्हणलं दही पारून असतं तर बसेल कोणतं या. निजले का मामाजी? नाही, निजले नाहीत. हाय तर ती मोठी सून द्यायची बसेल आहे. मग मी काही आले नाही, दारातल्या दारातून चालली आली मी. माबाला डोकं दुखते बाई तिच्या त्या फुकांड्या गोष्टी ऐकून. नाही बाई हो, गंगूबाई आहेत का बसेल? मग मी बी राहत नाही बाई. भलती हलकट पाहिजे बाई ती बाई. हे पा, जाऊ दे ना तिकडे, काय आहेस नादी लागतं म्हणून तुम्ही दारातल्या दारातून वापस आली. आपत जाईन अर्धा एक घंट्यानं. आता जातो घरी, जशी अंगिंग टाकतो जरा, लोलाय करतो. मग येईन आता 3-4 वाजता चहा घेऊनच येईन डायरेक्ट आता. नाही तर म्हणलं बसत होती घंटाभर. आता जेवण झालं, खावण झालं तर बसत होती थोड्या वेळ. ते आहे बसेल, चालली मग मी घरी. तुम्हाला सांगतो शांताबाई, हे बा काल इमली सांगे, इमली गेली सकाळून ताट घेऊन, तर गंगूबाई आली म्हणे अन म्हणे म्हणे की माय हातन पाय गेला का व, अन कोणत्या जन्माचं पाप भरणं आहे अन असं तसं बोलली म्हणे. अन असं नका मानू, तुम्हाला कोणी सख्खं लेकरू नाही, आम्ही हाव. सांगा, बुडा बुडली खराब नशीन वाटलं का? हा, अशी गंगूबाई हलकटासारखी बोलते. हा, कोणाच्या दुखत्या रगीवर हात ठेवा का? हा, ती अशा टाइमले हा एवढी समजत नाही की या बाईले. लयच गुरमी आहे बरं बाई, लयच गुरमी आहे बाईले पैशाची. माय बाई, अशी म्हणे का लागे? हा, लहान झाली त्या जिभेला की हाळ आहे? हा, बिमाऱ्या माणसाच्या भेटीला जाऊन जरसं चांगलं बोला का त्याला निरा हे करा. हा, लयच आहे ना खरं ना. मला तर अशी राग येते ना तिचा, दिसली की तैपायाची एक मस्तकच जाते मला. पण काय करा मग, करा लागते, नाही तर कुठे बसतं भांडणं करत. पण आता वाटते का काही, हा बोलावं का, असं असं म्हणावं का? हा? आपण आज लोक नाही काही तोंडातून काढलं, तुमचे सख्खे लेकरं आणि चुलत लेकरं आहे. हा, आपण काही बी काय म्हणतो बुडाबुडीले की टेन्शन घेऊ नका, आम्ही हा असं दाखवतो जसं की आपण हेच नाही. हा, आणि गंगूला असं बोलून दाखवणं बरोबर वाटलं का? हो ना. अन अजून काय म्हणे, म्हणे तुपाची धार टाकतो म्हणे, तुपाची शिरी आणतो म्हणे भाजून तुम्हाला, आणि हे काय म्हणे भाजीन भाकरी खाता. आणि इमलीनं भाजीन पोळी दिली ती. आणि जशी सरिताई आली म्हणे, मग मागून सरिताई म्हणे की संध्याकाळची भाजी पोळी मी आणीन, करू नका ते बाई स्वयंपाक. तर येले हलकटासारखी बोलून म्हणे की माघारी तर तुपाची भरण्या भरेल आहे, तर मी तुपाचा शिरा भाजतो आणि बदामाचा शिरा भाजतो आणि अशी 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 हे करत जाय म्हणे. लय हलकट आहे ना हो ते. तिनंच पाहिलं काय तिच्याच बापाच्या घरी तूप होतं का तिनंच पाहिलं? आम्ही जसं पाहिलंच नाही म्हणा. तुपाची धार टाकते मोठी चिकटल्या चोत्राची, स्वतःच्या सुनीला नाही खाऊ देत, त्या नातीला कोत्ते. हा, सांगे ना पिंकी, ते निधी जेवायला बसली की गंगोशी धापते म्हणे तिले. आता लेकरूचं कसं असते, कोणत्या दिवशी किती खाते, कोणत्या दिवशी किती खाते. हा, लेकराचं काही हे असते का? स्वतःच्या नातीला धोकते ते आणि लोकायला काय खाऊ घालणार आहे व कोचटल्या मनाची.
लयच हलकट आहे, पण काही म्हणा बाई, लयच हलकट बाई आहे ते. हा का तिच्याजवळ पैसा आहे का? आता का तुमच्या घरी का नाही का त्याच्याच बरोबरीनं समजा? पण तुमच्या घरचं वातावरण असं नाही बाई शांताबाई. हे पहा, आम्ही तुमच्या मागं बी म्हणतो, तोंडावरची गोष्ट नाही, तुम्ही म्हणसान तोंडावर म्हणते, तुमच्या मागं बी आम्ही म्हणतो ना. हा, नाही तर गंगूबाईच्या घरी बाई निरा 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 पैसा पैसा पैसाच करते बाई निरा ती बाई. तसं मन सांगतो, तिची सुनी भल्ली कावली बरं तिने. अहो पिंकी अशी घंटाभर जरी दिसली ना तर निरा कॅसेटच सुरू करते. आपल्याला म्हण लागते शेवटी माय मुकी राय ऐकीन गिकीन कुठे तर तल्यावर चीन नसतो अजून तिला कावेल आहे तिने.
काय आपल्याला का माहित नाही हो, पण आता काय करायला लागते, आपण लोकांच्या घरात ना खुपसत नाही म्हणून. हा, नाही तर आपल्याला का माहित नाही का? आता ते पोरग तो माणूस चांगला आहे, सून चांगली आहे म्हणून जरासं मी म्हणतोय बा, गावात त्याच्या घराला कोणी विचारते तरी नाही तर या गंगूबाईच्या नावानं ना खरं ना वाडीतच टाकलं असतं घर लोकांना. पण ते पोरगही माणुसकीचं आहे बा. हा, मग या भल्ला माणुसकीचा आहे, आवाज दिला दिला हजर होते कोणाच्याही, असं नाही आपल्याच, कोणाच्याही कामात पडते. सूनही तशीच आहे. आणि त्या माणसाचं काही टेन्शन आहे का? भाऊ किती साजरे आहेत बरं ते, हे बाईच आहे तशी.
गर्विष्ठ आहे ना व, लयच गर्विष्ठ आहे निरा.
जाऊ दे, सोड पिच्छा. म्हणून तर मी चालली होती, मी गेली नाही की घरात. मला आवाज आला तिचा दारातूनच, मी दाराच्या दारातूनच पलटली. मी म्हटलं या जायला नाही पुरत आणि सारा दिवस खराब करायला नाही पुरत आपला. चालली जात होती आता घरी, नांग टाकत होती. सकाळी आता बाली येते, बाली म्हणे येतो म्हणे, दवाखान्यातच येऊन राहिली तिथे, पण त्या पाहुण्याला सुट्टीच नाही भेटली. मी एकटीचं काही जमलं नाही आता, लेकरं गिकरं शाळा ट्युशन आहे तिची तर. आता म्हणे सकाळी येतो म्हणे आई भेटीले, मी म्हटलं ये माय.
हो ना, शिटूचे बाबा दवाखान्यात आलते नाही?
हो माय बाई, दुसऱ्याच दिवशी तिचे बाबा दवाखान्यातून भेट घेऊन गेले. हो, बाली बी दवाखान्यात येतो म्हणे ना, पण ते झालंच नाही येणं, म्हणून ती आता येतो म्हणे सकाळी. मग आता कसं सकाळी बाली घरी असली, पाहुणा घरी असला की जरसं फरकच पडते ना हो. म्हणून म्हटलं आज कसं दिवसभर बसतो, मग सकाळी म्हणता येते की पाहुणे आहेत बा माघारी येणं नाही झालं जसं.
हो बाई, आता जवळ माणूस म्हटला की दिवस मोडते माया, जेवणं खावणं नाही तर काय तर. हो का? नाही, मी जाईन ना आता सकाळी गे कुठचा हो का नाही गे मले. जाईन मी, बसीन घंटा दुपारवर.
हो जाजो, मला बी तसं बाली संग येईनच मी, येईन तसं बी संध्याकाळची बाली काय दिवसभर थांबते व येईन जेवण करीन आणि निघते. ते तिची ते ट्युशन आहेत ना माय, तिने भल्लं बाई ते मागं लचंड लावून घेतलं माय ट्युशन यायचं. पण जाऊ दे, बरं आहे, गुतील राहते दिवसभर कामात राहते ते.
हो नाही तर काय तर, जाऊ दे मग, मी बी जात नाही मग, मी चालली घरी मग.
हो बाई, मी जातो घरी बाई, अंग टाकतो आता घंटाभर, नाही तर बाई आमच्या तुळसाबाई चालू अशीन काही ना काही. बाई बाई मुकीच राहत नाही. शिटूची मावशी घंटाभर मुकी नाही राहत ना मग, त्याच्यानं आपल्याला अंग टाकलं जात नाही. ती बाई बाई अंगही टाकत नाही. हे पाय दुपारून निजतही नाही, काहीच नाही, चालूच आहे ते बाई काही ना काही. आता वाता करून राहिली. मी म्हणलं राहू दे ना माय बाई, करतो ना मी. हो बाई करतो मी. किती मोठा कापूस निसला, आता वाता करत बसली. <laughs> चालूच राहते बाई शिटूची मावशी, खरं नाही पाय, कोणतंही काम करीन मुक्की बसतच नाही.
<laughs> हो का? जाऊ दे, बरं झालं ना तुम्हाला हातभार लागला. <laughs> हो का? आता राहतील मग नाही, आता साडी गिडी नेसवायचं तुम्ही नेसवसान, डिलिव्हरी होईल राहते का मग आता तिची मावशी?
आता काय सांगा बाई, आता आपण काय विचारावं? आता साडी गिडी नेसायला तर राहतच बरं. आता 15 दिवसानं साडीच नेसून आहे ना बाई. आता आता झालं ना, आता 15 दिवसानं नववाच लागते तिला, नववा महिना लागला की साडी नेसून घेतो मी. हा, त्यात लोक तर ठेवतोच बरं त्या बाईले, आणि पुढे राहू देतो मग. राहत ना मुलीच तेवढा आधार होते. हा, किती म्हटलं तर मी ना पाहिजेच ना बाई, बायकीन बाईचं घर म्हटलं की एक जण तिच्याच ताब्यात राखते. हा, एकीला वरचं करणं.
ही आमची बाली काय कामाची आहे का? हा, मी तर म्हणतो दवाखान्यात येते लेकरू पाहिले का घरी येते कोणास ठाऊक. हा, ते काही 2 दिवसात कामात नाही पडणारी. त्यापेक्षा मी सुटीच्या मावशीले म्हणेन जाऊच नाही देईन, थांबा म्हणेन बाई. <laughs> हो मग काय तर, जाऊ दे, बाई बी साजरी आहे ना, नाही है ना? मी परवाच्या दिवशी तुम्ही घरी नव्हते तर माय मन करना बाई, मी लय वाकड बसलो त्या बाईचं. त्या बाई आल्या तर मग शिटून आवाज दिला, माई मावशी आली म्हणे, तर लय वाकड होता बसेल. लय साजरी आहे बाई, मोकळ्या मनाची आहे. हो मग काय तर, आपल्यासारखी साधी बाधी. हो, लय साजरी आहे. चाल बाई, मग आता जातो मी, टाकतो मग आंग, एक झोप तरी काढतो. त्या बाईले म्हणेन बसा बाई तुम्ही बाता करत, मी देतो तन्नावून.